जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 25 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक नेहमीप्रमाणे एक 4 ते 4,500 क्रेटची झाली, पण बाजारभाव थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. टोमॅटो नाशिवंत माल आहे, त्यामुळे बाजारभाव कमी जास्त होत असतात. शेतकरी बांधवांनो, बाजारभाव वाढले म्हणून अति खुश होऊ नका किंवा बाजारभाव थोडे कमी झाले म्हणून नाराज होऊ नका. शेवटी पुढे गिऱ्हाईक मिळालं तर व्यापारी बांधव त्या दराने टोमॅटो खरेदी करू शकतात. आणि म्हणून टोमॅटो नारायणगावच्या मार्केटमध्ये आज 25 तारखेला बाजारभाव नेमका काय मिळालेला आहे हे आपण व्यापारी बांधवांशी जाणून घेणार आहोतच आहे. परंतु चांगल्या प्रतीचा सध्या माल येतोय. टोमॅटो अतिशय दर्जेदार या ठिकाणी विक्रीला येत आहे. तर बघा, हे जे टोमॅटो आहेत हे गावठी टोमॅटो आहेत, चांगल्या प्रतीचे टोमॅटो आहेत आणि या चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव देखील नेमकं काय मिळतोय आपण जरा व्यापारी बांधवांशी जाणून घेणार आहोत. बघा, एक नंबरचा माल आहे. आपल्यासोबत व्यापारी बांधव देखील आहेत.
त्या साईडने भरून घेतो.
नमस्कार.
नमस्कार.
सव्वा 25 डिसेंबर 2025.
हो.
काय बाजारभाव?
बाजार तसे सकाळी ना 8-8.5 रुपये गेले. नंतर थोडंसं हे असे माल आता आम्ही हा घेतला 700 रुपये.
बरं, का बाजार थोडे कमी झाले का?
हा, थोडे 8 8.5 गेले ना.
अच्छा, 8 8.5 गेले. अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
हा, साऊ किंवा मॉलचे मॉलचे माल आहेत ना, ते 8 8.5 गेले.
गावठी टोमॅटो. बरं बरं. साधारण संकरित ज्या व्हरायटी आहेत त्याला काय बाजारभाव मिळाला?
7.5 7.
7 7.5.
7 7.5, काही 8 पण गेले याची पण.
अच्छा, म्हणजे संकरित पण 8 रुपयाने पण गेले, विरांग पण गेले.
एकदम विरान विरान चांगलं विरान.
अच्छा, बरोबर.
विरान चांगलं आणि साऊ.
साऊ जास्त बाजारभाव साऊ आणि विरांगला आहे का?
हो, 8 विरांगला आणि साऊला.
बरं, मेघदूत वगैरे?
मेघदूत आता कमीच झाले, म्हणजे जुने माल.
आर्यमान?
आर्यमानही कमी. आर्यमान 5.5 6.5 7.
108.
108 6.5 7.
नवीन काय व्हरायटी?
नवीन ते एक काय आहे नाव, काय आता लक्षात येईन.
माहीत नाही.
108 एक आहे आणि एक कीर्तिमान.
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 बरोबर.
कीर्तिमान 650 गेली.
650.
हो.
बरोबर. हो, नमस्कार. आज 25 डिसेंबर 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटो साधारण 500 पासून चालू होते तर 900 रुपयापर्यंत.
अच्छा, गावठी टोमॅटो
गावठी 800 850, चांगले भारी भारी माल.
आणि संकरित
रेग्युलर 700 600 700.
काय बाजार वाढण्याची शक्यता किंवा हेच राहतील?
आणि असे थोडं एक 500 ते 700च्या दरम्यान चालते.
बरं बरं. काय थंडीचा काय परिणाम पिकावर?
हो, थोडे काळे डाग बी घेतात, चिरटा येतो आणि टमाटे पिकत नाही काय, हा 7-8 दिवस पिकायलाच जातात.
बरं बरं बरं. ठीक.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आपण पाहतोय चांगल्या प्रतीची टोमॅटो विक्रीला आलेली आहेत. बाजारभाव थोडासा कमी जास्त होत राहतो. शेवटी नाशिवंत माल आहे आणि त्याच्यामुळं बाजारभाव कमी जास्त होत राहतो. जे गावठी टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव 800-850 रुपयेपर्यंतचा मिळालेला आहे. परंतु आता प्रत्यक्षात बाजारभाव नेमका किती मिळाला, बाजारभाव कमी जास्त कशामुळे होत आहेत, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न असणार आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये कैलास शेठ यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. आता या ठिकाणी ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे टोमॅटो खरेदी केली जातात त्याच्यानंतर व्यापारी बांधव अशा प्रकारे टोमॅटोचं पॅकिंग करतात आणि पॅकिंग केल्यानंतर 25 किलो टोमॅटो म्हणजे 27 किलोचं सगळं भरणं असतो क्रेटचं आणि त्याला कागद बिगद लावला जातो. हे सगळे मजूर कामाला लावले जातात. कैलास शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज 25 डिसेंबर 2025 काय बाजारभाव मिळाला?
साहेब, चांगले माल 700-800 बंद गेले, रेग्युलर माल 600-700 गेले.
गावठी टोमॅटो
गावठी टमाटर 700-800 बंद.
आवक साधारण किती असेल?
नाही सांगते साहेब एवढं.
बरं बरं. काय थंडीमुळे काय परिणाम?
नाही, काय इफेक्ट नाही, माल वाढलेत, नवीन माल वाढलेत ना.
अच्छा अच्छा. आता तुम्ही जे क्रेट भरता ते किती किलोचं भरता?
हे 26 किलोचं कॅरेट, 27 किलो.
म्हणजे नाही, माल किती?
माल 25 किलो.
2 किलोचं क्रेट असतं ना?
हो, 1.5 किलोचं कॅरेट असतं, पण 1 अर्धा किलो खराब पकडतं ना.
बरं बरं बरं. आता तुमच्याकडे एवढे लेबर बिबर आहेत, शेतकऱ्यांकडनं आपण घेतो 22 किलो म्हणजे 20 किलो क्रेट, मग तुम्ही जास्त का भरता?
मला सामने गिरायकाला 25 किलो माल द्यावा लागेल.
अच्छा, 25 किलो द्यावं.
कॅरेटला भाडं बिडं पण पडतं ना द्या. एक समजा 20 किलोच्या कॅरेटला भाड्याला तेवढंच आणि 25 किलो कॅरेटला भाड्याला तेवढंच बसतं ना.
हे सगळे मजूर कुठून आणता?
हे सगळे UP असते.
बरं बरं. आता काय त्यांना उचल देता का डे टू डे पगार आहे?
नाही नाही, उचल वगैरे देत नाही काही. त्या ठेकेदार आपले फिक्स ठेवलेले असतात, त्यांना सांगितलं ते लेबर आणून देतात.
मग आपण परप्रांतीय लोकांना काम देतो, स्थानिक लोकांना काम का देत नाही?
स्थानिक लोक साहेब डे नाईट काम करणारच नाही. ते फिक्स 8 घंटे ड्युट्या मागेल आणि आपलं टमाट्याचं काम 8 घंटे ड्युटीचं नाही.
अच्छा, म्हणजे हे परप्रांतीय लोक कामं कष्ट खूप करतात.
हो, आणि त्यांचा मुक्काम आपल्या गावातच असतो नाही तर.
अच्छा, म्हणजे पगार वेळेवर काय तक्रार नाही.
हो, काय अडचण नाही.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 25 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 3,500-4,000 क्रेटची झाली. सध्या नवीन बागा सुरू होत आहेत, त्याच्यामुळं बाजारभाव देखील कमी जास्त होताना पाहायला मिळतात. जे नवीन टोमॅटो आहेत, चांगल्या प्रतीचे टोमॅटो आहेत, त्याला 800-850 रुपयाचा बाजारभाव मिळाला. एखादं मॉलचं वक्कल 900 रुपयांनी सुद्धा गेल्याचं सांगितलं जाते, परंतु सरासरी बाजारभाव 700 ते 750 रुपयाचा बाजारभाव मिळाला. शेतकरी बांधवांनो, मालाची चांगली प्रतवारी करून आणा, सॉर्टिंग चांगलं करा. सध्या थंडी खूप आहे, स्वतःची काळजी घ्या. आणि मार्केटला येत असताना जे दूरवरचे शेतकरी इथं टोमॅटो विक्रीला येत आहेत त्यांनी वाहन सावकाश चालवावं का जेणेकरून या ठिकाणी पोहोचायला आपल्याला वेळ लागणार नाही. आणि सध्या बिबट्याचा देखील प्रादुर्भाव जास्त आहे, सगळीकडे बिबटे दिसत आहेत. शेतामध्ये पाणी भरायला जाताना किंवा टोमॅटो तोडणी करायला जाताना कदाचित सरीमध्ये बिबट्या दबा धरून बसू शकतो. त्यामुळं आपण या संदर्भामध्ये काळजी घ्याल अशा प्रकारची अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 700 ते 850 रुपयाचा बाजारभाव मिळाला. हा देखील बाजारभाव त्या मानाने तसा कमी नाही. सध्या नवीन आवक सुरू होते, त्याच्यामुळं शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे बाजारभाव अधिकचा मिळावा. परंतु टोमॅटो हे नाशिवंत माल आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचे देखील पैसे होऊ शकतात, नाही असं नाही. यंदा उन्हाळ्यामध्ये पाऊस पडल्यामुळे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे सुरुवातीचा सीझन फेल गेला, परंतु सध्या काही शेतकऱ्यांचे चांगले पैसे होतात. मधल्या काळामध्ये म्हणजे उन्हाळ्यात ज्या शेतकऱ्यांच्या बागा फेल गेल्या त्यांचे काही पैसे झाले नाही. मध्यंतरी बाजारभाव चांगले होते, त्यांनी नवीन लागवड केल्या, त्यांचाच पुन्हा चांगला त्यांना बाजारभाव मिळतोय, पैसे होत आहेत. शेतकऱ्यांचे पैसे करा. व्यापारी बांधवांनो, तुम्हाला हात जोडून विनंती, शेतकऱ्यांचा असाच दुवा घ्या, त्यांचा दुवा तुम्हाला निश्चित कामाला येईल. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, तुमचं काम चांगलं राहिलेलं आहे, संचालक मंडळाचं काम चांगलं राहिलेलं आहे, त्यामुळं या शेतकऱ्यांचा दुवा तुम्हाला देखील मिळेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.